जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
जागतिक अभियंता दिनानिमित्त इचलकरंजीच्या बिल्डर्स असोसिएशन व क्रेडाई आणि अल्ट्राटेक सिमेंटतर्फे बांधकाम क्षेत्र, शासकीय व निमशासकीय गुणवंत अभियंता यांना पुरस्कार जाहीर करण्यात आले. यात अभियंता संदेश बाळासाहेब कळमोडे, आर्किटेक्ट शाहीन मनसूर बिजाली, इंजिनियर रामप्रसाद धोंडीराम पाटील, इंजिनियर डॉक्टर बाजीराव अण्णाप्पा कांबळे व इंजिनियर प्रशांत संभाजी भोसले यांचा समावेश आहे, अशी माहिती क्रेडाईचे अध्यक्ष रणजित तलायकर, बिल्डर्स असोसिएशनचे अध्यक्ष फैयाज गैबान व अल्ट्राटेक सिमेंटचे डीलर नितीन धूत यांनी दिली. Builders association of India Ichalkaranji, CREDAI Ichalkaranji आणि अल्ट्राटेक सिमेंट यांच्यातर्फे बांधकाम क्षेत्रात कार्यरत शासकीय व निमशासकीय सेवेतील अभियंत्यांचा पुरस्कार देऊन गौरव होतो. उल्लेखनीय काम केलेल्यांना यापूर्वी गौरवण्यात आला. चालू सालचा हा पुरस्कार सोहळा मंगळवार सोळा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता सौ सरस्वती रामकिशोर धूत ऑडिटोरियम, क्रेडाई ऑफिस, सांगली रोड, इचलकरंजी येथे होतो. इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते पुरस्कारांचं दिले जाणार आहे. कार्यक्रमास अल्ट्राटेक सिमेंटचे regional technical head Sheetalraj Sindkhed, territory sales head Avinash Jeurkar हे अल्ट्राटेक बिल्डिंग उत्पादन व I G B S प्रमाणपत्र या संदर्भात मार्गदर्शन करणार आहेत. पुरस्कार प्राप्त संदेश कुळमोडे हे सध्या कोल्हापुरात सहाय्यक नगर रचना संचालक आहेत. शाहीन बिजरी या आर्किटेक्ट आहेत. त्यांनी डेव्हलपमेंट क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत अनेक प्रकल्प हाताळले. रामप्रसाद पाटील हे इंजिनियर व प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर आहेत. इचलकरंजी व परिसरातील अनेक मोठे प्रकल्प त्यांनी साकारले. डॉक्टर बाजीराव कांबळे हे इचलकरंजी महापालिकेत बांधकाम व पाणीपुरवठा विभागात अभियंता आहेत. शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी ते सतत धडपडत असतात. तर मूळ इस्लामपूरचे इंजिनियर प्रशांत भोसले हे सध्या इचलकरंजी महापालिकेत नगर रचनाकार आहेत. या पाच अभियंत्यांचा गौरव होणार आहे. यावेळी रमेश मर्दा, मयूर शहान, शीतल काजवे, राजू पाटील, सय्यद गफारी, राजेंद्र शिंत्रे, राजेंद्र खंडराजुरी, जहीर सौदागर, तानाजी हराळे, पुंडलिक जाधव, दिलीप पटेल, दादासो भाटले आदी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढेंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.